पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठ.
Aditya dere आणि त्याच्या मित्रांनी ना पुण्यातले सगळे देव बघितले बरं का. आज आम्हाला जायचं होतं साताऱ्याला काळूबाई देवीला. जातानाच अशा काही गोष्टी दिसायला सुरुवात झाल्या होत्या, ते बघून अजून टेन्शन आलं. आमच्यापासून सातारा 100 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकरच निघलो होतो. बऱ्याच ठिकाणी थांबत थांबत आम्ही पोहोचलो डायरेक्ट साताऱ्यात काळूबाई देवीला. सगळ्यात जास्त भयंकर तर इथल्या रस्त्याचे डोंगर पाहत पाहत आम्ही पोहोचलो मंदिराच्या पायथ्याशी. जातानाच थोड्या वेगळ्या काही गोष्टी दिसायला सुरुवात झालत्या. मी कुठं गेलो आणि माझे फॅन भेटले नाही असं तर काय कधी होतच नाही. इथले आर्मीवाले पण आपले फॅन होते, त्यांनी आपल्या सगळ्या गोष्टी इथं दाखवून दिल्या. आणि माझ्या ओळखीचा फायदा मला 100% होतच असतोय. इथं लोकलचे बी आपले फॉलोअर होते, ते म्हणले चला तुम्हाला आहे ना जंगलात अजून एक छोटं मंदिर आहे म्हसोबाचं, ते दाखवून आणतो. आम्ही फक्त देवीचं दर्शन घ्यायला चालू होतो. पहिली गोष्ट, मी कोणत्या अंधश्रद्धाला बढावा देत नाहीये आणि या कोणत्याच विषयी काही बोलत पण नाहीये. चालताना फक्त मी एवढंच बोलत होतो, जय काळूबाई आणि जय बजरंगबली. पण शेवटी आम्हाला लय डेंजर गोष्ट बघायला भेटलं ना, आम्ही तिथून लगेच पार पळून चालू होतो. ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि युट्यूबला जाऊन पूर्ण व्हिडिओ आहे तो बी लवकर Aditya dere search करून युट्यूबला बघून घ्या.
डेंजर काम है भाई.